गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्याने केली शेतात खताचं काम करणाऱ्या अशा सोनबोरू गवताची लागवड. गोंदिया जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने शेतात खताचं काम करणाऱ्या अशा सोनबोरू या गवताचे उत्पादन करून त्यातून हजारो रुपयांची कमाई होत असल्याचे दिसून येत आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम माणेरी येथील शेतकऱ्याने आपल्या शेतात 2 एकरामध्ये सोनबोरू या गवताचे उत्पादन केले आहे. सोनबोरू गवत खतासाठी वापरण्यात येतो. शेतात रोवणीच्या वेळेस चिखलात दाबून याच्यावर रोवणी करण्यात येते आणि हा गवत चिखलामध्ये दाबून चिखलामध्ये खताचं काम करत असतो. याचा फायदा शेतकऱ्यांना मिळतो आणि बाजारात चांगल्या दराने विकले जाते. सोनबोरू फळाचे सेंद्रिय खत बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. 2 एकरामध्ये 8-9 हजार रुपये खर्च करून लावलेले असून 2 महिन्यात 40 ते 50 हजार पर्यंत नफा मिळवण्याचे काम होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 2 महिन्यात हजारो रुपयांचा नफा मिळतो.
आपल्या शेतामध्ये हा सोनबोरूचं उत्पादन केलं आहे. 2 एकरामध्ये केलं आहे सोनबोरूचं उत्पादन. याच्यातून किमान चौबलपट उत्पादन निघतो. त्याला आपला 8-9 हजाराचा खर्च आला आहे.
कितीचा खर्च लागला आपल्याला? उत्पन्न किती मिळणार?
उत्पन्न चौबलपट मिळतो याचा 40,000, 40,000चं उत्पन्न मिळतो ना. आणि हा खताचा पण काम करतो. आपण रोवणा रोवतो ना, त्याच्यामध्ये खताचं पण काम करतो. याला चिखलात दाबतात आणि मग रोवणा करतात.
Loknayak news.